नमस्कार, मी आपले सर्वांचे Vedashree jyotish margdarshan या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की वास्तुदोष निर्माण होत आहे किंवा आपल्या घरामध्ये वास्तुदोष आहे. वास्तुदोष म्हणजेच की घराच्या किंवा व्यावसायिक स्थानाच्या जागेवरती रचलेली जी इमारत आहे त्या इमारतीची दिशामध्ये किंवा जागेच्या वापरामध्ये झालेले अशास्त्रीय चुका, त्यामुळे त्या जागेत ऊर्जेचा नैसर्गिक प्रवाह बिघडतो. वास्तुशास्त्र हे भारतीय प्राचीन ज्ञान आहे असून त्यात दिशांचे, पंचतत्वांचे आणि जागेच्या नियोजनाचे नियम स्पष्ट केलेले आहेत. वास्तुदोष हा का निर्माण होतो? घराच्या बांधकामाच्या वेळी दिशा, सूर्यप्रकाश, हवेचा प्रभाव आणि पंचतत्व यांचा विचार न केल्यास वास्तुदोष निर्माण होतो किंवा वास्तू त्याप्रमाणे बांधलेली नसेल तर. ईशान्य दिशेचा कोपरा हा बंद असणे, नैऋत्य कोपऱ्यामध्ये पाणी असणे, मुख्य दरवाजा हा चुकीच्या दिशेला असणे, झोपण्याची किंवा स्वयंपाकाची दिशा ही योग्य नसणे, जसे की दक्षिण दिशेला मुख करून झोपावे याप्रमाणे जर नसेल तर त्याप्रमाणे आपल्याला दोष निर्माण होत असतात. त्यानुसार आपल्याला अनेक परिणाम सुद्धा होत असतात. तर वास्तुदोषाच्या प्रभावामुळे अनेक परिणाम सुद्धा होत असतात. वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुद्धा नसली तरी सुद्धा वास्तुदोषानुसार ते काही दोष आपल्याला निर्माण होत असतात, जसे की आर्थिक अडचणी, मानसिक तणाव, घरात सतत भांडणे होणे, कामामध्ये अडथळे निर्माण होणे, आरोग्याच्या तक्रारी, झोप न लागणे किंवा थकवा किंवा त्यासोबतच वास्तुदोष निवारणासाठी आपण अनेक उपाय सांगितलेले आहेत. अनेक प्रकारचे वास्तू उपाय उपलब्ध आहेत, तसेच की दिशा सुधारणे किंवा झाड, रंग आणि पाण्याचा स्रोताचा वापर करणे. वास्तुदोष निवारण यंत्र काय आहे? वास्तुदोष निवारण यंत्र हे एक पितळ किंवा तांब्याच्या पत्रावर वास्तुशास्त्रानुसार किंवा शास्त्रानुसार तयार केलेले यंत्र आहे. या यंत्राला विशिष्ट आकृती, रेखा आणि मंत्र कोरलेला असतो. हे यंत्र एक प्रकारचे ऊर्जात्मक साधन आहे, एनर्जी टूल आहे. त्यामुळे आपल्याला नक्कीच आपल्या वास्तूमध्ये एनर्जी निर्माण होईल. यंत्र वापरण्याची पद्धत: यंत्र स्वच्छ करून त्यावर हळद कुंकू लावावे. तर शुक्रवारी किंवा पूजेसाठी योग्य दिवशी यंत्रपूजेसह ईशान्य दिशेला ठेवावे. दररोज किंवा दर आठवड्याला यंत्रासमोर दीप लावावा. हे जर यंत्र आपण जर आपल्या वास्तूमध्ये जर ठेवले तर स्थापन केले तर नक्कीच आपल्याला सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि त्यानुसार आपल्याला नक्कीच शुभफळ प्राप्त होईल. तर असे अनेक यंत्र आहेत, तर त्या यंत्राचा वापर केल्यानंतर आपल्याला नक्कीच शुभफळ प्राप्त होत असते. तर यासारखेच आपण नवनवीन व्हिडिओ पाहत असतो, नवीन नवीन उपाय पाहत असतो. तर या चॅनलला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करावे, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.